नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. संक्रांत किंवा संक्रांती हा आपल्या भारतीय संस्कृतीतील महत्त्वाचा असा सण. एकमेकांबद्दलची मनातील अडी काढून टाकून तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणून एकमेकांना तिळगुळ द्यायचा आणि मनातील जे द्वेष आहेत ते काढून टाकण्याचा असा हा सण. संक्रांतीच्या आधीचा दिवस हा भोगी. या दिवशी तीळ टाकून बाजरीच्या भाकरी आणि सर्व भाज्या एकत्र करून केलेली भाजी, यालाच लेकुरवाळी भाजी असं म्हटलं जातं, ही करायची असते. स्त्रिया एकमेकींना हळद कुंकू देतात व मातीचे करवे घेऊन त्यात हरभऱ्याचे डहाळे, गाजराचे तुकडे, उसाचे तुकडे, बोरं, ज्वारीचे कणीस टाकून ते एकमेकांना देतात आणि यालाच ओवसणे असं म्हणतात. आता या संक्रांतीची भोगीची ओवी ही मालण कशा पद्धतीनं गाते ते आपण ऐकूया. संक्रांतीचा सण भोगी आली कोण्या वारी, सांगते मयणाला यावनायाला माझ्या घरी, सांगते मयणाला यावनायाला माझ्या घरी. भोगीच्या दिवशी माहेरी जाऊन न्हाण्याची प्रथा आहे. ही प्रथा फक्त काही भागातच आहे बरं का. परंतु भोगी ही कोणत्या वारी आली आहे? कारण सोमवार हा नागोबाचा वार आणि नागोबा हा तिचा भाऊ, म्हणून केस तोंड जाऊ नयेत म्हणून सोमवारी न्हाऊ नये असं आपल्या भारतीय संस्कृतीत सांगितलं जातं. त्या दृष्टीने मैनाने माझ्याकडं न्हायला यावं असं आई म्हणते. संक्रांतीचा सण भोगी आली एकाएकी, सांगते मैनाला आपण ववसू माय लेकी, सांगते मैनाला आपण ववसू माय लेकी. संक्रांतीचा सण आलेला आहे, भोगी सुद्धा आलेली आहे, घरी सर्व तयारी झालेली आहे आणि आई सांगते की आपण मायलेकी देवाला जाऊ आणि देवाची पूजा करू, एकमेकींना करवे देऊ आणि आपलं सौभाग्य वाढवू. संक्रांतीचा सण कुंभाराला देती गाय, सांगते मैना तुला आवा लुटती तुझी आय, सांगते मैना तुला आवा लुटती तुझी आय. संक्रांत येणार म्हणून कुंभार छोटे छोटे मळके म्हणजेच संक्रांत सुगळ तयार करतो. या कुंभाराला पूर्वी संक्रांतीला गाय देण्याची सुद्धा प्रथा होती, त्याचा उल्लेख या ठिकाणी आलेला आहे. कारण कुंभाराला गाय दान केल्यावर कुंभार भरपूर सुगळ देत असे आणि सवाष्णींना करवे दान करता हे जास्त येत असत, म्हणून तुझी आई ही कुंभाराचा आवाज लुटते की काय अशी कल्पना ह्या मालनीनं इथं आपल्या ओवीत केलेली आहे.
संक्रांतीचा सण पर्व काळाचा दिवस, सीता ग भावजाई आधी तुळशी लाववस. सीता ग भावजाई आधी तुळशी लाववस. या मालणीची सून सुद्धा नव्याने लग्न करून आपल्या सासरी आलेली आहे आणि तिला सुगळ पूजा ही पहिल्यांदाच करायची आहे. पहिल्यांदा ती ही पूजा करत असल्याने तिला याची फारशी काही माहिती नसल्यामुळे तिची नणंद तिला सांगते की अगं, देवाजवळ सुगळ ठेवल्यानंतर, सुगळ मांडल्यानंतर देवाजवळ एक सुगळ ठेवायचा आणि त्यानंतर दुसरा सुगळ हा तुळशीजवळ ठेवायचा आणि तुळशीला ओवसायचं, असं ही तिची नणंद तिला सांगते. आजची ही ओवी आपल्याला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या आणखी काही व्हिडिओ आपल्याला पाहायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य.